नाशिकमध्ये कांदा मोठ्या प्रमाणावर पिकतो. मध्यंतरी कांद्याची निर्यातबंदी करून शेतकऱ्यावर अन्याय केला जातोय, पण यावर एकाही वृत्तवाहिनीने बातमी दिली नाही, अशी टीका राहुल गांधी यांनी केली आहे. पुढे बोलताना ते हे देखील म्हणाले, पंतप्रधान मोदी समुद्राच्या तळाशी जावोत किंवा आकाशात विमानात असोत, त्यांच्या मागे वृत्तवाहिनीचा कॅमेरा फिरत असतो. वृत्तवाहिन्या देशातील मूळ प्रश्नांना बगल देऊन इतर ठिकाणी लक्ष वेधण्याचे प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील राहुल गांधी यांनी नाशिकमधील भारत जोडो न्याय यात्रेत केलाय. यावेळी राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना हात घालत त्यांना जीएसटीमधून बाहेर ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही देखील दिली आहे.